नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की आता पार्थला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तो म्हणत असतो की lagnanantarhoilachprem हा एक गुन्हाच आहे आणि आम्ही त्या लग्नाकडून नुसते अपेक्षा ठेवत बसलो, त्यामुळेच हे सगळं होऊन बसलं. तेव्हा आता विक्रम पार्थला समजवत असतो, नाही बाळा असं नाहीये. तेव्हा आता पार्थ म्हणतो, हो बाबा असंच आहे आणि कसे बाबा, गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे. फक्त मला एकच कळत नाहीये की मी काव्याचा गुन्हेगार आहे की काव्या माझ्या गुन्हेगार आहे. पार्थ असं बोलत असताना काव्य त्याच्याकडे एकटक बघत असते. तिला आता काहीच समजत नसतं. ती पार्थला म्हणत असते, प्लीज देशमुख असं तरी नका बोलू ना तुम्ही. तर आता इकडे नंदिनी काव्याला स्टेजवर बोलावून घेते आणि जीवाच्या हातात काव्याचा हात देत म्हणते की दोन प्रेम करणारे जीवांना कायम एकत्र आलंच पाहिजे. मी माझ्या आनंद निवासमध्ये इतक्या जोडप्यांना एकत्र आणलं आणि माझ्या घरात एकमेकांवर जीवापाड प्रेम करणाऱ्या जीवांना मी असे एकमेकांपासून दूर नाही राहू देणार. तुम्ही दोघांनी एकमेकांवर जीवापाड प्रेम केले आहे आणि तुम्हाला आता मी एकत्र आणेल आणि आजपासून जीवाच्या हातामध्ये फक्त काव्याचा हात असेल असं म्हणते. हे ऐकताच जीवाला आणि काव्याला खूप मोठा धक्काच बसतो. ते एकमेकाकडे एक बघतच असतात. तर इकडे मात्र पार्थ पूर्णपणे हरून गेलेला असतो.